नमस्कार, प्रमोद सस्ते प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत आहे. आपण माझ्याच शेतामध्ये हे जे पडीक क्षेत्र आहे ते वादातील क्षेत्र आहे. आजोबांच्या नावावर आणि आमचे थोरले जे चुलते होते त्यांच्या नावावर जे क्षेत्र हे पडीक आहे. ते शहरामध्ये असल्यामुळे त्यांचं इथं कोणी करत नाही. परंतु हा जो गहू दिसतोय, मला मी झूम करून दाखवतो. हा गहू आणि वरच्या रानामध्ये म्हणजे 1 एकर क्षेत्रामध्ये आमच्या वडिलांच्या नावे हे क्षेत्र आहे आणि ह्या क्षेत्रामध्ये अर्धा एकर गहू खायला आणि 4 रुपये हातात मिळावे ह्याकरता अर्धा एकर ऊस अशा पद्धतीची लागवड करून आमचा उदरनिर्वाह चालतो. आम्ही त्या दोघं भाऊ, आम्हाला 2-2 मुलं, अशी 4 मुलं, म्हणजे प्रत्येक आमच्या मुलांच्या वाटणीला किती क्षेत्र येणार हे तुम्ही समजू शकता. हे कठीण आहे. अलीकडच्या काळामध्ये मराठा आरक्षणावरती आम्ही तर काम करत असताना मराठा समाजाची अवस्था, बागायतदार, खूप मोठा पाटील, अशा पद्धतीची सगळ्या गोष्टी आम्ही बघत होतो. परंतु अलीकडच्या काळामध्ये मराठा समाज हा गुंठेवारीवरती आलेला आहे. कुठलीही योजना जी आहे ती सवर्ण असल्यामुळे मिळवता येत नाही, ही दुर्दैव आहे. मुलांच्या लग्नांचे प्रश्न आहेत, आर्थिक उत्पन्न नसल्यामुळे गरजा भागत नाहीत, असे अनेक प्रश्न आहेत. आपण इकडे शेजारी बघतोय, अजून चालत येणारा इसम आहे, चुलत भाऊ आहे माझा. या इसमाचं लग्न आता वय वर्ष 30 ओलांडून गेलं तरी जुळत नाही. विचित्र परिस्थिती आहे समाजामध्ये. ज्याच्याकडं आहे त्याला द्यायची, ते पैसे योग्य विनियोग करायची त्याची पात्रता नाही आहे, इच्छाशक्ती नाही आहे. आणि ज्याच्याकडं नाही आहे त्याला मात्र वानवा जे आहे ते आपल्याला आढळून येते. ठीक आहे, आपण बघूया आमच्या घरचे काय म्हणतात. हा ऊस अतिशय चांगल्या पद्धतीचा ऊस खोडवा धरलेला आहे आणि चांगले फुटवे या ऊसाला आपण बघू शकतो.
स्वप्नच रान आहे.
नाही, चांगलं रान आहे. हे वरचा अर्धा एकर चांगल्या पद्धतीचा आहे आणि खालचा अर्धा एकर जो आहे तो चोपणाचा आहे. ह्या वरच्या अर्ध्या एकराला सिंचन क्षेत्र म्हणजे बागा कॅनलचं पाणी येत असतं. एक बोर घेतलं होतं पण ते फसले, खाली गाळ आहे, त्याच्यामुळे त्याचं पाणी ह्या क्षेत्राला देता येत नाही.
असं एकंदरीत मराठा समाज जो आहे तो कशा आर्थिक विवंचनेत आहे हे मी तुम्हाला सांगितलं. आणि आता हे गुंठेवारीवरती मराठा समाज आलेला आहे. आमच्या वडिलांच्या नावे हा एकर आहे. आम्हाला दोघा भावाला दोन दोन मुलं, म्हणजे ह्या एकराचे 4 हिस्से होणार. ह्या 4 हिस्स्यामध्ये आमचं कशा पद्धतीनं उदरनिर्वाह चालणार हे आपण समजू शकता. शेजारी धनगर समाज आहे, इकडे माळी समाज आहे. त्यांच्याकडं प्रत्येकी एक एक दोन दोन एकराच्या पुढे क्षेत्र असतात. कारण का तर त्यांच्यात आरक्षण असल्यामुळे कोणी नोकरीला भरपूर लाख लाख दोन दोन लाख रुपये घेणारे इसम असतात. उत्पन्नाची साधनं भरपूर आहेत अशा OBC SC ST लोकांकडं. आणि त्याच्यामुळं काय झालं की शासकीय सुविधा असल्यामुळं त्यांना इन्कमिंग खूप आहे, आउटगोईंग कमी आहे. अशी परिस्थिती एकंदरीत शेती क्षेत्रामध्ये सुद्धा आहे. आता आज अजितदादा पवार आपल्याला बोलले मगाशी की AI technology वापरणार. आता यांच्या अजित पवारच्या बापानं जरी आणली AI technology तरी कशा पद्धतीने हे वापरू शकतो आपण? AI टेक्नॉलॉजीमुळे नेमकं शेतकऱ्यांचं जीवनमान कसं उंचावेल, असं काय धोरण आहे शासनाकडे? तर काहीच नाही आहे माझ्या मते. आपण बघतोय शेजारचं क्षेत्र पडीक आहे, ते आमचे चुलते वारले, त्यांची मुलं पुण्यामध्ये सेटल आहेत, क्षेत्र पडून ठेवलेले. आता हे पडून ठेवलेल्या क्षेत्रामध्ये AI technology वापरून कसं उत्पन्न घेणार अजित पवार, असा विषय आहे. आणि गुंठेवारीमध्ये आम्ही AI technology वापरून त्याला भांडवल कुठून आणणार, असे खूप मोठे प्रश्न आहेत. आणि हे राज्य जे शासन आहे, अजित पवार आहेत, यांनी चुकीच्या पद्धतीने हे तंत्रज्ञान वापरणं काय मूर्खाच्या गोष्टी आहेत. म्हणजे काय त्यांच्या धोरणामध्ये काय कशा पद्धतीची चव नाही, त्यांना ग्राउंड लेवलची परिस्थिती माहीत नाही आहे. आणि उंटावरनं शेळ्या राखायचं काम जे आहे ते अजित पवार आपण बघतो मग अशी 500 कोटीची तरतूद केलेली आहे. मला सांगा, पूर्ण महाराष्ट्रासाठी AI technology वापरायची असेल तर 500 कोटीची तरतूद पुरेशी आहे का? अशी गंभीर परिस्थिती आहे. उंटावरनं शेळ्या राखण्याचं काम हे राज्य शासन करत आहे आणि निश्चितपणे फसवाफसवीचाच उद्योग आहे. धन्यवाद. मी प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
चला. चला.